पारची लढाई मुंबईत जायचं मी मा मागून जातो नंतर येतो येतोच नाही धरायच सगळ्यांनी एकदा उठायचं सत्तावीस ऑगस्ट एकोणतीस ऑगस्ट पर्यंतच मुंबईत थांबा आम्ही एकदा बसलो तुम्ही आम्हाला आशीर्वाद त्याने मागे बघतो आरक्षण कसं देते पण एकोणतीस एवढी लावून धरायला लागेल तुम्हाला आंतरवाली सगळे स्वयंसेवकाची सगळ्या टीम तयार करा पन्नास हजारापेक्षा जास्त एक लाखाच्या आसपास आपल्याला लागणारच स्वयंसेवक डॉक्टरांच्या डॉक्टरांची टीम तयार करायला एक हजार अम्बुलन्स पण तयार करायला लागलो वकिलांची टीम करायला त्यांच्यासोबत चार चार लोक म्हणले तरी पाच एक हजार डॉक्टर होते कारण त्यांचे दोन दोन चार चार त्यांना सोबत लागणारच आहेत त्यांचे कर्मचारी डॉक्टरांचे तर ते जण त्यांचे अंबुलन्स घ्यायला लागले गोळ्या औषध लागले तिथं पाऊशी त्यावेळेस सगळ्या तयारी चालवतात आपण सुद्धा बरेचसे पाच हजार टँकर पाण्याचे आपण पण घ्यायला लागलो तिकडून तिकडं कारण तिकडं अडचण आहे पोहर आल्या तर मग ते टँकर okay. तिथं लागणार आहे आपण सगळ्याच सोयीनं पण फक्त रस्ताच आता काय त्याशी पाणी लिहिते मुंबई आपल्या बऱ्याचशा पोराचं म्हणणं की शिवनेरी गडापर्यंत ठीक आहे पुढे माळशेस घाट खूप अवघड म्हणजे पन्नास साठ किलोमीटर असं त्यांचं म्हणणं आहे काहीच नाही रस्त्याने गाडी बिघडली तर मागचे सगळे ट्रॅफिक जाम म्हणा पंक्चर झाली तर खाली लोटून लावायचं जागा नाही लुटीत बाजू लोक म्हणले आपले काही तर म्हणजे उचलून फुजू आम्ही तिला पण ठेवायचं जागा नाही तर मग एखादीच आपल्याला इकडून शिवनेरीला मुक्काम करू शिवनेरी गाडावर मुक्काम करू त्या दर्शन घेऊन एखादी आपल्याला चा करून तळेगाव मार्गे लोणाळ केला फक्त कल्याणच आहे आणि सतरा का एकवीसच किलोमीटर वाढतंय काय एवढं ही नाहीये कल्याण कटतय पुरा कल्याण वाशीला जाणार आहे चेंबूरला जाण्यासाठी तर मग इथे फक्त आपण तळेगाव लोणावळा आणि वाशी असं एवढंच फरक होतो तिथं जर घडलं कदाचित तर नाही येत ना कारण इतकं धुक आहे म्हणते की वीस फुटावरच दिसत नाही दिसत नाही असे सांगणार मागायला काम आपण रोट नाही बांधलेलं काय नाही फक्त ते कल्याण करत आहे मग त्याला नावे लागत्या घाटामध्ये